सर्वांना नमस्कार. शैक्षणिक गुणवत्ता विकास कार्यक्रम जिल्हा परिषद सातारा या उपक्रमांतर्गत आपल्याला जी आपण पूर्वचाचणी घेतलेली आहे, तर ती पूर्वचाचणी भरण्यासाठी आपल्याला जी लिंक पाठवलेली आहे जी पी कनेक्ट Pratham Insight, तर त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक पेज ओपन होईल, त्यामध्ये महाराष्ट्र यावर क्लिक करायचं आहे. लॉग इनचं पेज ओपन होईल, त्यामध्ये डायस कोड यामध्ये आपल्याला आपल्या शाळेचा डायस कोड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्यासमोर दोन टॅब ओपन होतील, शाळा स्तर, माता पालक गट माहिती आणि दुसरा आहे एल आय पी सातारा. तर आपल्याला एल आय पी सातारा या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जे इयत्ता पाच पहिली ते पाचवीचं जे वर्गांची माहिती भरायची आहे पूर्वचाचणी, तर तो जर आपल्याला इयत्ता पहिलीची माहिती भरायची असेल तर स्टँडर्ड वन या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. स्टँडर्ड वन क्लिक केल्यानंतर आपल्याला बेसलाईन जी आपण पूर्वचाचणी भरत आहोत त्यासाठी आपल्याला बेसलाईन असेसमेंट या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आता आपल्याला एक असा फॉर्म ओपन होईल, तर तो फॉर्म आपल्याला भरायचा आहे. तर त्याच्यामध्ये medium of instruction in school Marathi करायचं आहे. टाईप ऑफ डेटा इंटरव्हेन्शन यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲसेसमेंट डेट, आपण ज्या तारखेला चाचणी घेतलेली आहे तर ती तारीख त्यामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर टोटल एनरोलमेंट, आपल्या शाळेची सॉरी वर्गाची जी पटसंख्या आहे तर ती आपल्याला पटसंख्या त्यामध्ये टाकायची आहे. आता पहिलीची जर दहा पटसंख्या असेल तर दहा आणि टोटल टेस्टेड दहापैकी किती विद्यार्थ्यांची चाचणी झाली ते आपल्याला टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला भाषामध्ये जे आपले प्रारंभिक अक्षर, शब्द परिच्छेद आणि गोष्ट जे स्तर आहेत यामध्ये कोणत्या स्तरामध्ये किती विद्यार्थी आहेत ते टाकायचं आपल्याला. दोन, तीन आणि दोन. आपण जे चाचणी घेतलेले दहा विद्यार्थी आहेत तर त्याची टोटल यामध्ये व्हायला पाहिजे. त्यानंतर गणितामध्ये अंक ओळखमध्ये पण याच पद्धतीने टाकायचं आपल्याला. प्रारंभिकमध्ये शून्य, एक अंकीमध्ये चार आणि दोन अंकीमध्ये सहा. आता बेरीजमध्ये आपल्याला जे दिलेलं आहे की शून्य म्हणजे नो अटेम्प्ट, ज्या विद्यार्थ्याने काहीच म्हणजे प्रयत्न केला नाही किंवा सोडवलं नाही असे विद्यार्थी. एक म्हणजे ज्यांना मदतीची गरज आहे, ज्या विद्यार्थ्यांचं चुकलेलं आहे, आणि दोन म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी बेरजेचे गणित बरोबर केलेलं आहे. तर असे विद्यार्थी आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. वजाबाकीमध्ये पण त्याच पद्धतीने शून्यमध्ये ज्यांनी काही सोडवलं नाही, एक म्हणजे मदतीची गरज आणि दोन म्हणजे ज्यांनी बरोबर सोडवलेलं आहे. तर हे करून आपल्याला सेव्ह करायचं आहे.
आता सेव्ह झाल्यानंतर आपल्याला बॅक जाण्यासाठी <clears throat> इथे होमच्या बाजूला Pratham Insights या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर आता आपण परत जे आपली वर्ग आहेत स्टँडर्ड वन टू फाईव्ह तर तो टॅब ओपन होईल. तर परत आपल्याला जर इयत्ता तिसरी ते पाचवीची जी माहिती भरायची असेल तर ते आपण या पद्धतीने भरू. आता इथे आपण तिसरीचा वर्गाची कशी माहिती भरायची ते बघूया. Medium of medium of instruction Marathi, type of data intervention, assessment date, total enrolment, total tested. भाषेमध्ये पण त्याच पद्धतीने प्रारंभिक, अक्षर, शब्द, परिच्छेद आणि गोष्ट. वजाबाकीमध्ये पण आपल्याला त्याच पद्धतीने प्रारंभिक, एक अंकी, दोन अंकी आणि तीन अंकी हे टाकायचं आहे. त्याच्यानंतर गणितामध्ये जे बेरीज, आपण जेवढ्या विद्यार्थ्यांना बेरीज दिलेली आहे त्याच्यापैकी जेवढ्या मुलांनी म्हणजे प्रयत्न केला नाही म्हणजे शून्य, एक म्हणजे मदतीची गरज आहे किंवा चुकलेलं आहे आणि दोन म्हणजे बरोबर उत्तर आहे. वजाबाकीमध्ये पण त्याच पद्धतीने टाकायचं आहे, शून्य, एक आणि दोन. गुणाकारमध्ये पण आपल्याला त्याच पद्धतीने ग्रेडिंग भरायची आहे. शून्यमध्ये ज्यांनी काही सोडवलं नाही, एक म्हणजे चुकलेलं आहे, दोन म्हणजे बरोबर. यानंतर भागाकारमध्ये पण त्याचप्रमाणे शून्य, एक, दोन ग्रेडिंग टाकायची आपल्याला. आता यामध्ये शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे बेरीज आणि वजाबाकीचं. तर यामध्ये आपण जे नंबरची जी बेरीज बरोबर जेवढ्या मुलांनी केली आहे तेवढ्या मुलांना आपण शाब्दिक बेरीज देणार आहोत. तर यामध्ये जर सात मुलांनी नंबरची बेरीज केली असेल तर शाब्दिक बेरीज पण आपण सात मुलांनाच देणार आहोत. मग त्या सातमध्ये पण आपण शाब्दिकचं जर काहीच मुलांनी सोडवलं नसेल तर आपण शून्य ग्रेडिंग त्याची टाकणार आहोत. एक म्हणजे चुकलेलं आहे आणि दोन म्हणजे बरोबर सोडवलेलं आहे. तर वजाबाकी, शाब्दिक वजाबाकीमध्ये पण त्याच पद्धतीने की नंबरची जे एवढ्या विद्यार्थ्यांनी बे वजाबाकी केली असेल तेवढ्या मुलांना आपण शाब्दिक वजाबाकी देणार आहोत आणि त्याची ग्रेडिंग पण त्याच पद्धतीने आपल्याला टाकायची आहे आणि नंतर आपल्याला सेव्ह करायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला तो डेटा भरता येईल. परत आपल्याला पहिल्या पेजवर जाण्यासाठी आपल्याला होम पेजच्या बाजूला Pratham Insight यावर क्लिक करायचं आहे आणि जे आपले इतर बाकीचे वर्ग असतील तेच पण आपण या पद्धतीने भरू शकतो. धन्यवाद.